काय नेमकं आपला आक्षेप होता आपण आता एस डी एम सी यांच्याशी संवाद साधला आहे नेमका कुठल्या मुद्द्यावरती आक्षेप आहे आणि काय मागणी केली आपण त्यांच्याकडे आता काय झालं साधारणतः साडेबारा वाजल्यापासून सकाळच्या या निवडणूक निर्णय प्रक्रियेच्या अनुषंगानं त्यांनी नि धाराशिव नगर परिषदच्या ज्या तीन प्रभागाच्या निवडणूक राहिल्या होत्या असं त्यांचं सांगणं आहे निवडणूक विभागाचं सांगणं आहे की ज्या तीन प्रभागाच्या त्या त्या क्रायटेरियातल्या निवडणुका निवडणूक न्यायालयीन प्रक्रियेमुळे पेंडिंग आहेत तर त्याला जे लागणार आता बी ओ सी यू मशीन्स आहेत तर त्याचे इन्स्टॉलेशन करण्यासाठी ते फेल्सी करतात हे फिल्सी म्हणजे फर्स्ट लेवल चेकिंग तिथे करायला लागलेलं आहे आणि मग आता एका तिथून पन्नास फुटावरती दहाराशिव नगरपरिषदची निवडणूक झालेली नगर नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे जे वॉर रूम आहे ते त्यांनी पन्नास फुटाच्या अंतरावरती आहे आणि तिथून पन्नास फुटावरती तुम्ही टेस्टिंग करावं लागलेले आहेत मग यापूर्वी देखील लोकसभा निवडणूक असेल विधानसभा निवडणूक असल आपण अशा निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या ज्या वेळेला आपण टेस्टिंग करता तुम्ही संबंधित पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना आणि शहर प्रमुखाला आपण कळवता मग आता आपण या पद्धतीची आपण चेक चेकिंग एफ एल सी करताय चेकिंग करताय मग तुम्ही आत्ताच्या या आमच्या लोकप्रतिनिधीला किंवा आमच्या त्या पक्षाच्या संबंधित जिल्हा तिथे आपण कळवले का आपण शेअर कुमकाला कळवलं का कुणालाही कुठल्या प्रकारचा पत्र व्यवहार नाही कुणाला कळवलं नाही आणि आपण त्या ठिकाणी चेकिंग टेस्टिंग करताय आता पन्नास फुटावर वर रूम आहे आणि पन्नास पन फुट तुमची स्ट्रॉंग रूम आहे आणि तिथून तुम्ही चेस्टिंग करताय लागलेत आवाज बाहेर लागला लोकांना काय वाटणार आहे बट तर ती बटन दाबालेली असं म्हणजे आवाज वेगळा यायला लागला आहे तर आमचं थोडंसं संशयपद वाटलं विषय म्हणून आता दोन तारखेपासून मतदान झाल्यापासून ते आजपर्यंत व्हिडिओ फुटेजिक त्यांना मागितलेला आहे मग असे व्हिडिओ फुटेज मागितला तर ते स्क्रीन बघायला आम्ही आलो तर लाईट गेली म्हणून सांगितलं तर थोडंसं संशयपद वाटतंय तर आणखी पूर्ण खात्र जमा आम्ही करणार आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला भेटणार आहे पूर्ण व्हिडिओ फुटेज मागणार आहे आणि त्यात आम्ही काही लोक सुद्धा आजपासून आम्ही या ठिकाणी आमच्या बसतील जे या ठिकाणी सगळ्या प्रक्रियेवर लक्ष ठेवतील थोडंसं संशयास्पद वाटतंय सगळं असं एकंदरीत वाटतंय ओके तुमची मागणी नेमकी काय आहे धाराशिव नगरपालिकेची निवडणूक झालेली आहे पद आणि नगरसेवकांची नगर निवडणूक झालेली आहे त्या निवडणुकीच्या सर्व मतपेट्या आयट्या या ठिकाणी रूममध्ये सील केलेल्या आहेत परंतु तीन जागेची निवडणूक अद्याप बाकी आहे त्या निवडणुकीच्या ज्या वोटिंग मशीन आहेत त्याची टेस्टिंग करण्याचं काम आज सकाळी दुपारी बारा वाजेपासून या ठिकाणी चालू आहे परंतु याबाबतची माहिती कुठल्याही पक्षाला दिलेली नाही कुठल्याही लोकप्रतिनिधीला दिलेली नाही किंवा उमेदवारांना पण कुठली माहिती दिलेली नाही आज निवडणूक निर्णय अधिकारी ओंकार देशमुख यांना याबाबतीत फोन करून विचार करण्यात आली परंतु त्यांनी पण सांगितलं की याबाबतीत आम्हाला माहिती नाही तुम्हाला कळवलं असेल परंतु त्यांनाही याबाबतीत कुठली माहिती नाही म्हणजे सगळा अनागोंदी कारभार आहे भोंगळ कारभार चालू आहे आणि शंभर टक्के प्रत्येकाच्या मनामध्ये संशय येणार आहे की या ठिकाणी काहीतरी काळ वेळ चालू आहे कारण आपण बघता की या ठिकाणी प्रत्येक पक्षाचे उमेदवार जे नाही निवडणूक लढलेली आहे ते या ठिकाणी व्हिजिट देतात सील चेक करतात परंतु या ठिकाणी मशीनचा सी आ, वोटिंग केलेला आवाज येत आहे परंतु यामध्ये संकल्लो येणारं साहजिकच आहे परंतु या बाबतीत निवडणूक निर्णय अधिकारी पूर्णतः डोळे झाक करत आहेत आमचा त्याच्यावरती आरोप आहे त्यांनी या या बाबतीत स्पष्टता द्यावी आणि या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत सध्या लाईट गेलेली आहे त्याची स्क्रीन बंद आहे परंतु ते म्हणतात ते आमची रेकॉर्डिंग चालू आहे आम्ही या ठिकाणी ज्या दिवशी या ठिकाणी वोटिंग मशीन सील केल्यात त्या दिवसापर्यंत असून ते आजपर्यंतच्या किंवा निवडणूक मतदान होईपर्यंतच्या पूर्ण सी सी आम्ही या ठिकाणी मागणी केली